Pankaja Munde यांना दोन हजार एकोणीसची विधानसभा आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेला पराभवाचा सामना करावा लागला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला परळीतून पराभव झाल्यानंतर मागच्या पाच वर्षात अनेकदा त्यांना राज्यसभा किंवा विधान परिषदेवर पाठवण्याची चर्चा झाली, पण त्यांना संधीच मिळत नव्हती. अलीकडेच लोकसभेला पराभव झाल्यानंतर त्यांना विधान परिषदेला संधी देण्यात आलेली आहे. त्यामुळे विधान परिषदेची निवडणूक जिंकणार की इथेही त्यांच्यावर पराभवाची नामुष्की ओढावणार याबद्दल कार्यकर्त्यांमध्ये धाकधूक होतीच. मात्र अखेर पाच वर्षानंतर pankajamunde यांना आमदारकी मिळाली आणि पहिल्या पसंतीची सदतीस मते मिळवत ही निवडणूक त्यांनी जिंकली. निवडणूक जिंकताच आता त्यांना विधान परिषद सभापतीसारख्या महत्त्वाच्या पदाची जबाबदारी मिळण्याची देखील शक्यता असल्याचे बोलले जात आहे. याचे कारण म्हणजेच चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य. pankajamunde यांचा विजय जल्लोष सुरू असतानाच चंद्रकांत पाटील यांनी pankajamunde यांना विधान परिषदेचे सभापती करण्याबाबत विधान केलं होतं. यावर चंद्रशेखर बावनकुळेंनी नेत्यांना सभापती कशाला करायचं असं वक्तव्य केलंय. या दोघांमधील हा संवाद कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. आता यानंतर विविध चर्चांना उधाण आलेले आहे. एकीकडे विधान परिषदेच्या सभापती पदावरून महायुतीत गुंता वाढत असताना आता शर्यतीत नवं नाव समोर आल्यामुळे स्पर्धा आणखी वाढण्याची शक्यता आहे. आगामी राजकीय गणिते लक्षात घेऊन हे पद या अधिवेशनात भरलं जाईल असं देखील बोललं जात होतं, मात्र तसं काही झालं नाही. विधानसभेचे हे शेवटचं अधिवेशन होतं. आता तीन महिन्यांवर विधानसभेच्या निवडणुका आल्यात. निवडणुकीनंतर निवडणुकीनंतर राज्यात सत्ता बदल झाला तर महायुतीला सभापती नेमण्यासाठी अडचणी येऊ शकतात असं देखील बोललं जात आहे. पण खरंच त्याची अडचण येऊ शकते का? हे पद किती महत्त्वाचं आहे? सभापती पदावर कोणत्या पक्षाकडून कोणी दावा केलाय? pankajamunde यांचं नाव का चर्चेत आलं? त्यांची वर्णी खरंच या पदावर लागू शकते का? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी गोमती आणि तुम्ही पाहताय Khabarkatta-लईभारी. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रामराजे निंबाळकर यांचा कार्यकाळ संपल्यापासून म्हणजेच ऑगस्ट दोन हजार बावीस पासून हे पद रिक्त आहे. हे पद रिक्त झाल्यानंतर एकूण सहा अधिवेशने पार पडली, पण महायुतीकडे बहुमत असून देखील विधान परिषदेचा सभापती मिळाला नाही. उपसभापती nilamgorhey यांच्या मार्गदर्शनाखाली सभागृह चालवले जात आहे. सभापतींची निवडणूक घेण्यासाठी अनेकदा राज्यपालांना पत्र देण्यात आलेली आहे, मात्र कोणत्या ना कोणत्या कारणावरून सभापतीची निवडणूक होऊ शकली नाही. नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनात विधान परिषदेच्या सभापतीची निवडणूक होईल असं बोललं जात होतं.
त्यासाठी मागच्या आठवड्यात महायुतीने विनंती पत्र देखील तयार केलं होतं, पण सभापती पदावर शिंदे गट आणि ajit pawar गटाने दावा सांगितल्यानंतर ही निवडणूक होऊ शकली नसल्याचे बोलले जात आहे. पुन्हा एकदा सभापतींच्या अनुपस्थितीतच हे अधिवेशन पार पडले. त्यानंतर अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक पार पडली, ज्या निवडणुकीत pankajamunde यांचा विजय झाला आणि पुन्हा एकदा विधान परिषदेच्या सभापती निवडणुकीची चर्चा सुरू झाली. पण निवडणूक झाली तर कुणाचा सभापती होऊ शकतो ते पाहूयात. तर विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या अठ्ठ्याहत्तर आहे, पण गतकाळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून जाण्याकरता आमदारांची नियुक्ती न्यायालयीन प्रक्रियेत रडकलेली आहे. त्यामुळे विधान परिषदेत सध्या फक्त एक्कावन्न आमदार आहेत. त्यापैकी तीस आमदार महायुतीचे तर एकवीस आमदार महाविकास आघाडीचे आहेत. महायुतीकडे बहुमत असल्याने सभापती त्यांचाच होणार हे तर निश्चितच आहे, पण महायुतीकडून कुणाला सभापती करायचं यावरून रस्सीखेच सुरू आहे. महायुतीतील पक्षीय ताकद पाहिली तर भाजपकडे सर्वाधिक एकोणीस आमदार आहेत. ajit pawar यांच्याकडे सहा आणि शिंदेच्या शिवसेनेकडे पाच आमदार आहेत. भाजपचे सर्वाधिक आमदार असल्यामुळे त्यांचा सभापती बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यासाठी भाजपने राम शिंदे यांचं नाव समोर केलं होतं. राम शिंदे धनगर समाजातून येतात. धनगर समाजातील राज्यात लक्षणीय संख्या लक्षात घेता धनगर समाजाची वोट बँक घेऊन त्यांची सभापतीपदी वर्णी लागेल असं देखील बोललं जात होतं. मात्र अद्याप त्यांची निवड झाली नाही. ajit pawar आणि शिंदे यांनी देखील सभापती पदावर दावा केल्यामुळे राम शिंदे यांचे नाव मागे पडल्याचे बोलले जात आहे. यावेळी ajit pawar यांची राष्ट्रवादी पक्ष महायुतीत सहभागी झाला तेव्हा त्यांच्या पक्षातील नऊ जणांना मंत्रिपदाची शपथ दिली होती, पण रामराजे ज्येष्ठ असूनही त्यांची मंत्रिपदी वर्णी लागत नव्हती. तेव्हा असं बोललं गेलं की रामराजे यांना विधान परिषद सभापती करणार असल्यामुळे त्यांना मंत्रिपद देण्यात आलेलं नव्हतं. त्यामुळे ajit pawar गटातर्फे त्यांचाही दावा सभापती पदावर आहे. तर दुसरीकडे सध्या उपसभापती असलेल्या nilamgorhey या देखील सभापती होण्यास इच्छुक आहेत.
shivsena फुटीनंतर बरेच दिवस त्या ठाकरे गटात होत्या. मात्र त्यांना सभापती होण्याचा शब्द दिल्यानंतर त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केल्याचं सांगितलं जातं. आता या आश्वासनाची आठवण करून देत शिंदेच्या shivsena सभापती पदावर दावा केलेला आहे. त्यामुळे सभापती कुणाला करायचंय यावरून भाजप नेतृत्वासमोर पेच निर्माण झालेला आहे. महायुतीत सर्वाधिक आमदार त्यांच्याकडे असताना देखील त्यांना सभापती करता येत नसल्याचे बोलले जाते. त्यामुळे सभापती पदावरून तिन्ही पक्षात रस्सीखेच सुरू असतानाच आता या पदासाठी pankajamunde यांचं नाव देखील समोर येत आहे. विधान परिषदेची आमदारकी मिळताच त्यांना सभापती पदाच्या रूपात दुसरी महत्त्वाची जबाबदारी मिळणार असल्याचं देखील बोलले जातं. त्यांचं नाव समोर केलं तर इतर नाव मागे पडू शकतात आणि भाजपसाठी ग्राउंड क्लिअर होऊ शकते असं देखील बोललं जात आहे. तसंच सभापती पदासाठी ओबीसी समाजाला मोठा चेहरा दिला तर याचा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील महायुतीला फायदा होऊ शकतो असं देखील बोललं जात आहे. याच सगळ्या कारणांमुळे pankajamunde यांची सभापती पदासारख्या महत्त्वाच्या पदावर वर्णी लागू शकते असं देखील निश्चित मानलं जात आहे. पण नुकतंच विधानसभेचे अधिवेशन पार पडले. तीन महिन्यात विधानसभा तीन महिन्यात विधानसभा निवडणुका होणार आहे. त्यामुळे राज्यात जर सत्ता बदलली तर महायुतीच्या हातून सभापती पद जाईल अशी देखील चर्चा आहे. पण असं काही होण्याची शक्यता अगदीच कमी आहे, कारण विधानसभा निवडणुकीचा विधान परिषदेच्या सभापती पदाच्या निवडीवर काहीही परिणाम होणार नाही. विधान परिषद हे स्थायी सभागृह विधानसभेप्रमाणे विधान परिषद दर पाच वर्षांनी विसर्जित होत नाही, तर दोन वर्षांनी विधान परिषदेचे तेरा सदस्य निवृत्त होतात आणि त्या ठिकाणी निवडणुका होऊन पुन्हा नवे सदस्य निवडून दिले जातात. त्यामुळेच पुढील काही महिन्यात राज्यात विधानसभा निवडणुका पार पडल्या तरी देखील विधान परिषद विसर्जित होणार नाही. सध्या विधान परिषदेत महायुतीकडे बहुमत आहे, त्यामुळे राज्यात सरकार बदलले तरी देखील सध्याच्या संख्याबळानुसार विधान परिषदेत महायुतीचा सभापती होईल हे फिक्स आहे. त्यामुळे विधान परिषदेत सभापती कोणाला करायचंय आणि कधी करायचं याची सगळी सूत्र महायुतीच्याच हातात आहेत. कारण विधान परिषदेच्या सभापती पदाच्या निवडणुकीची तारीख राज्यपालांकडून निश्चित केली जाते, पण त्याआधी मुख्यमंत्री कार्यालयाकडून निवडाची तारीख निश्चित करण्याची विनंती करणारे पत्र राज्यपालांना पाठवावे लागते.
विनंतीपत्र मिळाल्यानंतर राज्यपालांकडून सभापती निवडणुकीची तारीख ठरवली जाते, त्यानुसार ही निवडणूक पार पडते. त्यामुळे विधानसभा निवडणुकीआधी किंवा नंतरही सभापती पदाची निवडणूक होऊ शकते. पण विधानसभा निवडणुकीआधी ही निवडणूक पार पाडण्याचा महायुतीचा प्रयत्न असू शकतो. आता हे पद का महत्त्वाचे, तर विधानसभेप्रमाणे विधान परिषदेकडे फारसे अधिकार नाही, त्यामुळेच विधान परिषदेच्या सभापतींचा फारसा राजकीय फायदा नाहीये. पण सभागृहातील कामकाज कसं चालावं, कोणती विधेयक चर्चेसाठी घ्यायची, कोणत्या आमदारांना निलंबित करायचं, कुणाला बोलण्याची संधी द्यायची, असे सगळे अधिकार सभापतींकडे असतात. त्यामुळेच हे पद महत्त्वाचं ठरतं. तसेच राज्यात सत्तांतर झालं तरी देखील सभापतीच्या माध्यमातून वरच्या सभागृहात वर्चस्व राखण्यासाठी महायुतीसाठी हे पद नक्कीच महत्त्वाचे ठरेल. नेमकी हीच बाब लक्षात घेऊन भाजप pankajamunde यांची सभापतीपदी वर्णी लावण्याची खेळी करू शकतो असं देखील सांगितलं जात आहे. विधान परिषदेच्या सभापती निवडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? या पदावर कोणाची वर्णी लागेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्याकरता Khabarkatta-लईभारीला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.